माझ्या बापाला दिसत नव्हतं, बापाला माझ्या लय वय होते. आई बाबाच्या माघारी काय खरं नसतंय कोणाचं.
मग भावाकडे वगैरे जायचं का?
काय नको बाया, कशाला मार खायला अजून जाऊ.
आपण नेहमी म्हणतो आपण ससूनमधले आजी लोक घेऊन येतो, आजोबा लोक घेऊन येतो. तर आजही तसाच फोन आलेला आहे की आजी एक आहे तिथं बरी झालेली आहे, पण तिला कुठं सोडावं हा कळत म्हणजे काही प्रश्नच कळत नाहीये. तर त्या आजीला आपल्याकडे जशा आजी आल्यात ससूनमधून तशाच त्या आजीला आपण आणू शकतो का म्हणून आज आम्ही चाललोय. तर आता आजीचं जर व्यवस्थित मेडिकल झालं असेल त्यांचं तर आपण आपल्या आश्रमामध्ये त्यांना घेऊन येणार आहोत, कारण त्यांनाही कोणी नाही म्हणून कळाले आम्हाला. तर आता आम्ही रोहित आणि मी निघालोय आणायला. आभाळ तर भरपूर आलेला आहे, पण त्या आजीला बी तितकीच गरज आहे आपली की आपण जायला पाहिजे, घेऊन यायला पाहिजे. डिस्चार्ज झाल्याच्या नंतर खूप दिवस तिथं नाही ठेवू शकत, कारण तिथं अनेक गोष्टीचं इन्फेक्शन वगैरे व्हायची शक्यता असते. तर आपण लवकरात लवकर आपल्या त्या आजीला पण आपण आपल्या वृद्धाश्रमात घेऊन यायला निघालोय आता.
ते म्हणजे डॉक्टर नाही आले.
जायचं ना? बरं, उठून उठल्या
उठून उभं राहा.
बरे का तब्येत छान आहे ना? जाऊ मग आता, पेपर तयार करू आपण.
तिकडे फाईल तिकडं.
काय घेतली आहे कपडे तर आता निघालोय आपण घरी. झालं आजींचं सगळं करून, जे काही डॉक्युमेंट वगैरे करावे लागत होते ते केले आणि आता घरी घेऊन निघालोय. तर ससूनवर आता घेऊन आले आजीला आणि आता पहिलं आजीना आंघोळ घालणार आहे, कारण खूप वास येतोय. कारण कपडे मी गेल्यावर पण हीच होते हाय का नाही. दुसरी गाऊन नव्हती का तुला तिकडं?
हम्म. बदलली होती की ती पिशवीत नेली की टाकायला लावली तुम्ही.
तूच म्हणली ढेकणं लय होते ना तिथं. मग एकदा एकदा ढेकून एकदा चिटकला की ढेकून पुन्हा जात नाही लवकर, म्हणून तुला तिथलं काहीच घेऊ दिलं नाही मी.
लय हा,
तर आता आजीला आंघोळ घालायची आहे. तर आजीला विचारू आपण त्यांच्या घरचे वगैरे कोण कसं हाय का नाही. तर थोडं आजीला आधी फ्रेश करू, आंघोळ घालू, चहा प्यायला देऊ आणि मग थोडं आजीशी गप्पा मारू आपण. तर रात्री तर सगळं फ्रेश वगैरे केलं मी ह्यांना, पण काय झालं लय जीव दमला होता माझा पण आणि आजीचा पण, <laughs> म्हणून आजीचं काय आम्ही व्हिडिओ वगैरे काय रात्रीच्या रात्री नको म्हटलं. आता सकाळी बघू, आजीला झोपू द्यावं पहिलं. तर आजीने डोकं विचारलं ना, किती दिवस झाला का आजी होती ससून मध्ये तू?
महिनाभर होते की.
महिनाभर होती.
हो, धुतलं होतं की.
मग डोकं धुतलं होतं का नाही? मग हे असं कशाने झालंय गुता सगळा? हे कसं काढायचं आता गुता?
कुतुडा झालाय व्हायला निघत नाही.
लांब केस आहेत तुझे, कसं काढावं ही गुत्ता? आता सगळं ही गुतडा झाला इकडं. होय, हे पुढचं निघायला लागले, महाकडचं निघायला गेले. कापू का मग?
हा.
कापून टाकू? बर, थांबा हालू नको. तर आजी महिनाभर का काय तिथं होती आणि काल म्हटलं नको आता संध्याकाळी उशीर पण झाला लई आणि मला पण जरा थकल्यासारखा जीव आमचा पण, म्हणलं चला. केस कापण्याचं कारण हेच येतं, वा पण असतात कधी कधी. आणि ही गुतडा आता हे कसं काढायचं, किती डोकं वडल, कसं झालंय हे सगळं. थांब थांब थांब, मागून सगळे झोपल्यामुळं पडून राहिल्यामुळं महिनाभर हे सगळे केसच आहे का नाही, हे हे निघणारच नाही हे सगळं. हे असं काढावं लागते गुत्ता. मग हे आता असंच काढायचं. काढू ना, तुला आता तेवढा त्रास पण सहन होणार नाही एवढा गुत्ता काढायला.
हा.
महिनाभराचा गुत्ता आहे तो डोक्यात. बरं वाटते का रात्रपासून आता?
क- काय रात्री बिनगुरी झोपल्यावर ते ह्याने ढेकणाने झोपच येत नव्हती.
हा ना, झोपली का मग रात्री?
मग काय, हम्म, झोपली बाय रात्री मस्त झोपली.
उठलीच नाही ना तू रात्री?
हा हा.
मला सांगितलं की आजी रात्री नवीन आलेली उठली नाही आपली म्हणल्या.
चांगलं.
तर आता ही असा गुत्ता झाला होता, आजीची केस लांब असल्यामुळं म्हणलं बघ कसं झालंय कुंभार जटा बघ की कसं काढायचं होतं ही जटा.
हम्म. हम्म. इचरायचं आलं नाही ना हाताने. हम्म.
हा, थोडस वाटेल कसं तर, पण जरा केस आले की चांगलं वाटतं. तब्येत बरी नसल्यामुळे डोकं धुता येत नाही आपल्याला. हा,
हम्म.
आता बरं वाटतंय का तुला?
कशाच त्या ह्यानं ढेकणानं झोपच येत नाही. रात्री बिनगुरी झोपले, फक्त एकदा लघवीला उठले होते.
हा का, झोपली ना पण तू आराम?
हा. मग काय,
आणि जेवण काय केलं रात्री तू?
पुरणपोळी.
हा का, <laughs> पुरणपोळी खाल्ली होती आजीनं, आमरस पुरणपोळी.
<laughs>
छान वाटलं ना?
हा हा.
कसं वाटलं? छान वाटलं, आनंद वाटला?
गोड वाटलं. हा
तर आता तुझी थोडी माहिती विचारणार आहे मी. हा, तर गाव कुठलं तुझं?
हा. दगड धानोर बारशीच्या आणि येरमाळच्या मधलं.
आई वडिलांचं गाव आहे का ते?
हा.
आणि तुला कुठं दिलं होतं?
देवगावात बार्शी काढले.
बार्शीकडल्या का? आणि नाव काय आहे
सायत्रा.
पूर्ण नाव? सावित्रा. नवऱ्याचं वगैरे?
शिवाजी.
शिवाजी. आणि आता आहे का नवरा वगैरे?
काय माहिती का, आम्ही इकडं आला होती, बघितला नाही हाय का गेलाय ती.
लग्न झालं होतं तुझं पण?
मुलगी झालती, वारली.
किती वर्षाची होती मुलगी?
झाले की मेली कशाचे किती वर्ष.
पुन्हा लेकरूच नाही झालं का?
हा.
मग कुठं दुसरीकडे कुठं राहिला होती? नवऱ्यापाशी राहिला नव्हती का तू?
ही तर आई वडिला पशी होते, आई वडील गेले वारून आता.
हम्म.
भाव लागला मारायला, हे काय कानाला हे झालंय म्हणतोय.
काय झाले कानाला बघू?
काय मारलेलंच आहे भावानं.
त्याच्यामुळं वाईट वाटतंय, दुसरं काय नाही.
मग आता रडू नको. मी फक्त विचारते तुला, तुझी माहिती विचारते की तू गाव कुठलं काय, वाईट वाटून घेऊ नको. हा, मग आता म्हणजे पुण्यात किती वर्ष झालं आलो होतो तुम्ही?
बरेच लय वर्ष झालं,
भावाकडे किती वर्ष झालाय तू?
दहा बारा वर्ष झालं असं.
हा का? मग भाऊ किती आहेत तुला
तिघ जण, मी एकटीच आहे.
आणि बहिणी? एकटीच आहे. आई वडील
आई वडील वारलं तर म्हणतं हात चालले तर माझं काय करावं.
आई वडील चांगलं सांभाळायचे का? लय चांगलं सांभाळायचे. आता घरचे कोणी सांभाळना गेले होतं का?
हं.
आणि काय झालं होतं तुला ससूनला ऍडमिट केलं होतं?
हे काय ते कानात दुखत होता म्हणून आणलं होतं त्या डॉक्टरने.
कोण आणलं तुला ससूनला? कोणी ऍडमिट केलं?
त्या डॉक्टरने तिथल्या
घरचं कोणी नव्हतं का ऍडमिट करायला?
नव्हतं,
इथं काय लागले तुझ्या इथं? इथं
भावानं मारलेला आहे.
एवढा कान खराब झालाय. काय झालं होतं? कानातून पाणी येत होतं, पू येत होता?
नाही, मारलेला आहे.
मारलेला आहे. किती म्हातार झालं तर आई वडिलांची आठवण येते ना.
आई बाबाच्या माघारी काय खरं नसतंय कोणाचं,
तुझं वय किती असेल? साठ तर असेल की.
काय माहिती.
शाळा शिकलीस का?
नाही,
नाही. ससून मध्ये किती दिवस होतीस तू ऍडमिट?
महिन्याच्या वर होते की.
महिन्याच्या वर होतीस का नाही? आता बरं वाटते का तुला?
हा, आलंय कमी आता.
दुखायचं राहिलं का सगळं? आलंय कमी. मग भावाकडे वगैरे जायचं का?
काय नको बाया, कशाला मार खायला अजून जाऊ.
त्यांनी नेलं आल्यावर
कोण नसतंय न्यायला येत तर करीत नसतंय. आल्यापासून कुणी बघायला सुद्धा आलं नाही. कसले आहे काय मेली का तिथे आहे, आले का कुणी बघाय तरी.
ससून मध्ये कोणी बघाय आलं नाही?
एक भाऊ आता तेवढा मधवा,
राहायला कुठे आहेत भाऊ?
एक आहे गोपाळपट्टीत, एक आहे पुण्यात, एक आहे लोणीत, तीन ठिकाणावर तीन आहेत.
मग तिघांनी मिळून तुला सांभाळायचं की ग?
कशाचं कोण आता त्या बायका सांभाळू देते त्या होय, त्यांचा गणगोत असल्यावर मस्त असतंय. आपलं आपलं म्हणल्यावर दुखत असतंय की लोकांना. काय करायचे मग आता?
तुझा काही त्रास होता का तिथं?
नाही, काय खायचं करायचं बसायचं.
हा, काही आज म्हणजे डायबिटीज वगैरे आहे का तुला? साखर, बीपी काय त्रास आहे का?
नाही, काय काय नाही.
मग तब्येत केवढी बारीक झाली आहे तुझी?
अहो पाय आणि हात दुखते तर माझं दुसरं काय दुखत नाही. पाय आणि हात दुखते तर ही हिथनं गुडघेपासून वरी मांड्या आणि ही हात दुखते तर एवढं.
लय दुखते का?
हा लय दुखतंय आता, कमी आलंय जरा गोळ्या औषधानं ह्याने.
आता बरं वाटतंय ना पण तुला?
रात्री लय मस्त वाटलं बाय, मस्त जेवण फिवण होतं गोड, मस्त चांगलं वाटलं.
आईने सांगितलं असेल म्हणायचं का?
हा मग काय तर
आ आई वडिलांचा आशीर्वाद असेल तुझ्या पाठीशी, मग तुला चांगल्या ठिकाणी पाठवलं. हा, रडू नको तू सारखं. मी फक्त माहिती विचारते का तुझी, की तुझे भाऊ तुला आहेत का मुलं वगैरे, तू कशी काय ससूनला गेली? हा, तू रडाली आहेस तर मला काही विचारू पण वाटेना.
वाईटच वाटतंय काय बाबाच्या माघारी, कसलं कसं वाटतंय की वाचायला.
आता कुणाचेच आई बाप नाही तर ग माय. हा, कुणाचे आई बाप जन्माला जातात का सांग? हा, तुझं वय साठ आहे आता, त्यांचं बी वय झालं होतं. हा, मग तुला आई वडिलांनी छान सांभाळलं केलं. हा, ज्याच्या ज्या नशिबात आहे ते होतंय का नाही सांग बरं. आता आपल्याकडे बी सगळे आजी लोक आहेत, त्यांच्या सगळ्यांची आई गेले तर त्यांना आईचीच आठवण येते सगळ्याला. हा, सगळे म्हणतात आई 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 करते, तर नवऱ्याचं कुणी नाव घेत नाही, पण आईचीच आठवण काढते. तर आई असती तर अशी केली असती, आई असती तर तशी केली असती, वडील असती तर तसं झालं असतं.
माझ्या वडिलाला लय माया होती, आईला नव्हती, पण वडिलाला सायत्रा कुठं आहे म्हणायचं, इथंच आहे की तो होते म्हणायचं. आपण माझे दिसत नव्हतं एका डोळ्यानं,
हा हा हा
त्याच्यामुळे वाईट वाटतंय दुसरं काय.
धर पुसेन. किती वर्ष झालं तुझे वडील वारले?
अजून वर्षाला नाही झालेलं.
होय,
आता तर वारले ते राखी पौर्णिमा झाल्यावर.
राखा पौर्णिमा झाल्यावर. वडील काय काम करत होते?
बटाईना शेत करीत होत.
तुला किती वर्ष झालं सांभाळ वडिलांनी इकडं?
दहा बारा वर्ष सांभाळलं की.
दहा बारा वर्ष सांभाळलं.
हो,
कुठं तुला कामाला वगैरे का कामाला जात होती तू?
जायचे होत होत तवर जायचे, आता नाही. आता होईनाच आपल्याला तर काय करायचंय.
काम होईना गेलं. ह्याच्या आधी केलं का तू काम?
मग
काय काम करायची
खुरपणे, टमाटे बांधणे, कारले बांधणे, टमाटे खुरपणे, टमाटे तोडायचे, बांधायचे, हे करायचं.
शेतात? हम्म. रानातलं काम जी बी काय असेल ते केल्यानं. आता रानातलं बी काम होईना गेलं.
हा कुठलंच होईना आणि काय करावं.
मग आता तुझं बघ कसं आहे, शेवटी भाऊ आहेत ती. हा, आले घेऊन जायला तर तुझी इच्छा असेल तर जा, काय इच्छा नसेल तर नको जाऊ. हा, चांगली राहा इथं सगळ्यांबरोबर.
हम्म.
हा, तू बघितलं ना आता तुला धरून दहा जणी झाल्यात आपल्या आश्रमामध्ये, सगळ्या तिथून इकडून तिकडून आलेल्याच आहेत बिचाऱ्या, आणि सगळ्यांचे आई वडील वारलेले आहेत. हा,
माझ्या बापाला दिसत नव्हतं, पण बापाला माझ्या लय माया होते.
ऐके, तब्येत चांगली करायची, चांगलं राहायचं सगळ्यांबरोबर. हा, इथंच सगळ्यात बाप माय बघायचं. हा, आपण आता किती बी मागं जायचं म्हणलो, रडायचं म्हणलो तर येते का आपल्याला, भेटते का सांग? हा, रडून रडून पुन्हा तुझी तब्येत खराब होईल. आराम करायचं, सगळ्या ह्या माता मावल्यांबरोबर चांगलं राहायचं. तू रडाली तर सगळेजणी रडाले, आता सगळ्यांना बापाचं ध्यान येऊ लागले, सगळ्यांचं काही ना काही वडिलांनी आईनी केलेलं असते ग. हा, पण तू आली ना चांगल्या ठिकाणी, तिथं होतं का दवाखान्यात, कसं होती सांग बरं तुम्हाला? हा, केस किती जटा झाल्या होत्या सगळ्या डोक्यामध्ये, बरं वाटतंय का काढल्यावरती?
आता हलकं झालंय, चांगलं झालंय आता.
हलकं वाटायलंय ना?
मग काय तर इकडून तर ह्या हाताने इतरायचे येत नव्हतं, त्याच्यामुळे जटा झालं. इकडून तरी कसं तरी येडवाकडं इतरायचे.
हम्म, होतंय आता, वाढतंय, वाढलं ना चांगलं वाटतंय. हा, तसं घाण झाली होती सगळी, धपल्या बसल्या होत्या, ते बघ अजून सण थोडा थोडा कोंडा निघालाय. हा, जरा डोकंच अजून हे करायचं, चांगली राहा. मी बघ कसला का आता जखम नाही ना कानाला, तिकडचा बघू कान, इकडचा चांगला आहे. चांगली राहा. हा, काय काळजी करू नको आता, आराम, खायचं प्यायचं, चांगलं राहायचं. आपल्या आई वडिलांनीच आपल्याला इकडं पाठवलं म्हणायचं. हा, ते आपले आई वडील, बहीण भाऊ, काय वाईट वाटून नाही घ्यायचं. हा, शेवटी आपल्याला एकट्याला जायचंय का नाही, मग ते कुठं का जायना.
पण ध्यान होतं की आई बाबा तर किती जरी केलं तरी.
आई बाबाचं ध्यान येतं का माय? आईन बाप पाहिजे आपल्याला, आईन बाप पाहिजे. त्यांना दुःख आलं असतं, तुझं दुःख वाटलं असतं, मरेपर्यंत वाटते आई बाप पाहिजे का भावाचं दुःख यायले. हा, जेवण ते चांगलं कर, चांगलं राहा. कारण मी जास्त आहे ना आजीला आता एवढंच आपण माहिती विचारल्या, तिची हिस्ट्री एवढीच आहे खरं सांगते. आणि जास्त विचारायला गेले की जास्त रडायला लागले, आणि म्हणून तिला म्हणलं तू चांगली हो, चांगली राहा, मस्त आनंदाने इकडं राहा. इथं आपल्या इकडं आता दहा बारा लोक झाले तर, आणि त्यांच्याबरोबर तू पण चांगली राहा, खा पी, आनंदाने राहा. तर रात्री खरंच मला आनंद वाटला तिनं अं, पोळीचं जेवण वगैरे केलं.
हा, चांगलं.
काय रडायचं नाही, रडायचं नाही, रडायचं नाही. लय दुःख आहे ग माय, सगळ्याला लय दुःख आहे ग माय इथं, कोण बिना दुःखाचं नाही ग. हा, माणूस म्हणलं की दुःख आलं माझं, काय सांगते हो? हा, मी तुला काय म्हणू, आका म्हणू का? हा, <laughs> तू बारकी पोरगी आहेस का माझी?
सायत्रात मुलीचा
सावित्रा म्हणाय, तू आईच्या वयाची आहेस की माझ्या. हा,
काय बी म्हणा तुमच्या मनानं.
काय बी म्हणा. <laughs> ए हिला आका म्हणा ग सगळे जण. तर तो आजपासून आमची आका आहे. काय आका? सावित्रा आका राहू दे, ठेव. हा, आता ही आपली आजपासून आका आहे, सावित्रा आका. आणि खरंच दुःख ही सगळ्याला आहे माणसाला. म्हणतात ताई हसत्यात, पण मला असं वाटतं आपण जर जास्त काही बोललो रडलं तर ही लय रडतात सगळे, म्हणून आपण न काय करता ह्यांच्यासमोर. नाही आका नको रडू ग, नको रडू. बास की आता आका, किती रडशील तू? एकाच दिवशी संपवणार आहे तुझं रडू? होय काय म्हणाली? बस बोलायचंच नाही. तर खरं सांगू का, आता आपण ह्या आजीला आणले इकडं, चांगली झाली आहे मस्त. रात्री जेवण पण छान केलं तिनं आणि झोपली एकदम व्यवस्थित. आता ह्यांच्या सगळ्या जरा मिसळायला वेळ लागेल, पण चांगली राहील. आहे तिची फॅमिली, तिची फॅमिली आपल्यापर्यंत आली घेऊन जायला, तर आपण नक्की त्यांच्यापर्यंत पाठवूया. जाशील का? तोंडात माझी पण जीभ अडकते तिला विचार विचारताना. मी जा तर कुणालाच म्हणत नाही, पण घरचे घेऊन जायला आले, चांगले सांभाळले तर आपण.
कोण नसतंय कुणाचं. आई बाप गेलं त्याच्या माघारी सगळं गेलं म्हणायचं असतंय. काय करायचं आता?
रडू नको, नीट सांग तोंडाने, नीट सांग तोंडाने, नीट सांग दुकान तोंडाने. तुला नाही धाडायचं कुठंच, इथंच राहा. हा, इथंच राहा सगळ्यांबरोबर. तर आपली ही आजी आहे आणि ही एकदम लयच म्हणजे तिचं हळवी आहे. तर आपण आपला व्हिडिओ काय करू इथं संपू. तर आज आपण एका परत आईला आधार देऊ शकलो, ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुला पण सांगते मी, मी तुझी मुलगी आहे, हा विसरू नको. काय मी आणले काल म्हणल्यावर मी तुझी कोण आहे?
नाही मुलगी.
मुलगी आहे ना मी तुझी मुलगी आहे, तुझी आई आहे. हा, तुझ्या आईने मला सांगितलं असेल माझ्या लेकीला घेऊन जा येऊन म्हणून.
हं.
हा, बापाने सांगितलं असेल तुझ्या, माझा बाप लय मायाचा होता म्हणते. देव सांगते मी तर रडते, सगळ्यांची आई आहे मी इथं. आका मी ह्या एवढ्या लोकांची आई झाले इथं, तुझी पण आई झाले. हा काय, आणि तू चांगली राहा इथं, सगळ्यांसंग चांगलं बोलायचं, प्रेमाने बोलायचं, गप्पा मारायच्या, आपलं दुःख विसरून जायचं. हा, आई वडिलांचं दुःख वाटतं ना, ह्यांच्यात बघायचं आई वडील. हा, एवढं नाही रडायचं. चला तर आपण काय करू, हे रडणं थांबणार नाहीच. तर आपला हा व्हिडिओ इथं संपू आणि असंच भेटूया. मन मन रडत रडत नाही हसायचा प्रयत्न करते. तर आपला हा व्हिडिओ इथं संपू, असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला असंच पुण्या माता माऊलीची मदत करता आली तर नक्की आपण करू आणि आपल्या वृद्धाश्रमात आणून त्यांना आधार देण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद.